दरवर्षीप्रमाणे शहरातील पदमपुरा भागातील रामदेवनगर परिसरात श्री भगवान रामदेवजी महाराज यांच्या जन्म उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी क्रांती चौक येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या वेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त सहभागी झाले होते.
श्री भगवान रामदेवजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त दरवर्षी शहरातील पदमपुरा रामदेवनगर येथील श्री भगवान रामदेवजी महाराज यांच्या मंदिरात जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षीसुद्धा पवित्र कलश पूजन, महाअभिषेक, ध्वजवंदन यासह सुंदरकांड, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. क्रांती चौकातून यावेळी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीची सांगता श्री भगवान रामदेवजी महाराज यांच्या मंदिरात जाऊन करण्यात आली. यावेळी भाविकांच्या वतीने पावली फुगडी खेळत मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी नारायण बनसवाल, करण जयस्वाल, अशोक बनसवाल, राजेश बनसवाल, हंसराज बनसवाल, कैलास बनसवाल, मनोज बनसवाल यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.